महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघटनेच्या मान्यतेने व अहिल्यानगर कुस्तीगीर संघटनेच्या सहकार्याने नगरमध्ये वरिष्ठ माती आणि गादी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा तसेच महाराष्ट्र राज्य केसरी स्पर्धा दिनांक जानेवारी 29 ते 2 फेब्रुवारी दरम्यान वाड्या पार्क येथील मैदानावर रंगणार आहेत. याचे नियोजन करण्यासाठी अहिल्यानगर कुस्ती संघटनेचे अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप तसेच अहिल्यानगर कुस्तीगीर संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी त्यांनी वाड्या पार्क येथील मैदानाची पाहणी केली. मैदान, स्टेज, बैठक व्यवस्था याचे नियोजन आज वाड्या पार्क येथील मैदानावर केले. त्या अनुषंगाने व्यवस्थापन करण्याचे नियोजन आहे. 42 संघ, 900 कुस्त्या, 100 पंच आणि 80 पदाधिकारी यांच्या सहकार्याने या कुस्त्या सामने हे कुस्ती सामने वाड्या पार्क येथे रंगणार आहे. त्यामुळे कुस्तीप्रेमींना एक दर्जेदार खेळाचा डोळ्याचे पारणे फेडणारा अनुभव पाहायला मिळणार आहे. यावेळी कुस्तीगीर संघटनेचे कार्याध्यक्ष संदीप भोंडवे, सरचिटणीस हिंदकेसरी योगेश दोडके, नगर कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप, सचिन जगताप, अर्जुन शेळके, अशोक शिर्के, प्रवीण घुले, गुलाब बर्डे, संतोष भुजबळ, संपत बारसकर, भाजपचे मिलिंद गंधे आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र केसरी स्पर्धेबाबत संग्राम भैया जगताप यांनी अधिक माहिती दिली.
29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025 अहिल्यानगर शहरामध्ये महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पार पाडणार. त्याच्याकरता आज मैदानाची पाहणी करण्यात आली आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, हे सर्वांनाच निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धेच्या करता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लाल मातीतले मल्ल या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. जवळपास 1000च्या पेक्षा अधिकचे मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. एक सकाळपासून तर अगदी संध्याकाळपर्यंत या कुस्तीच्या स्पर्धा पार पडणार आहेत. निश्चित महाराष्ट्राची एक वेगळी लाल मातीतली कुस्ती ही जगभर प्रसिद्ध आहे. त्यामुळं कुठेतरी महाराष्ट्राच्या एक मातीला एक वेगळं महत्त्व या कुस्तीच्या मैदानामधलं आहे आणि म्हणून कुठेतरी आता पुढच्या पिढीला हा एक वारसा मिळाला पाहिजे. अनेक मल्ल महाराष्ट्राच्या मातीतून घडले पाहिजेत. त्याच्याकरता या स्पर्धेचा उपयोग निश्चित रूपाने होणार आहे. आणि दरवर्षीच या स्पर्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये संपन्न होत असतात. या वर्षीचा तो बहुमान आपल्या या संघटनेच्या वतीनं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला देण्यात आला. त्यामुळे संघटनेचे देखील महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
या समारोपसाठी मुख्यमंत्र्यांना तुम्ही.
समारोपसाठी तिन्ही लोकांना निमंत्रण देऊन आलेलो आहोत. त्यामुळे आता जे जे ज्याची वेळ असेल त्या प्रकारे ते आता मंडळी त्यांच्या वेळेप्रमाणे भेट देऊन जातील.